सगळ्यांचं त्या ठिकाणी स्टे उठवला गेला, फक्त आम्ही दोघेच राहिलो. एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा उद्धव, सॉरी, एक माझा वैभव आणि दुसरा मी. त्या वैभवच्या विरोधात मी ऐकलं, तिथं मी थांबलो होतो. कोणतरी म्हणले चर्शी उभा राहणार आहे, माहिती आहे का नाही चर्शी? तो चर्शा उभा राहणार आहे म्हणले. उद्धव, उद्धव, वैभव, उद्धव, उद्धव. भाषण आता बंदच करतो.
अरे उद्धव.
25 वर्ष तुम्ही सगळ्यांनी मला साथ दिली.
दादा, सगळ्यांना तुमचं आकर्षण आहे.
तू नको साथ देऊ, तू गप बस.
मी मुख्यमंत्री असताना केलेली कर्जमुक्ती तुम्हाला मिळाली होती की नव्हती, हो किंवा नाही सांगा.
नाही.
आता गेल्या वेळेला आपण 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला होता?
एक रुपया नाही मिळाला साहेब मला. जे नियमित कर्ज भरताना साहेब त्यांना सुद्धा मला आलं नाही.
त्याला 50,000 रुपये आपण दिले. मग आता यांचे 50,000 अशांचे आले पाहिजेत ना हो. राम मंदिर बनवण्यासाठी आम्ही भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिलाच होता, हे मी जाहीर सांगतोय.
आपका एक एक वीडियो है सर, देख लेना सर.
दरवेळेला म्हटलं निवडणूक आल्यानंतर घोषणा होतात, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे. कधी होणार मंदिर? मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे, तारीख नहीं बताएंगे. आता निवडणुका आल्या ना, बघा आता मंदिर पुन्हा बनवणार की नाही त्याची घोषणा सुरू होतील. मंदिर आता बनणारच, होणारच. कोण बघतोय आमच्या मध्ये येते, आम्हाला कोण मंदिर बांधू देत नाही. अरे तुम्ही बसल्यात ना सगळं मांडीखाली घेऊन, मग बनवा ना मंदिर. कोण अडवते तुम्हाला? कोणाची हिंमत आहे त्याच्यामध्ये? नुसतं जय श्रीराम जय श्रीराम, राम की बात हो गई, अभी काम की बात करो. तोच राम नुसता हृदयात ठेवून चालणार नाही, हाताला काम मिळालं पाहिजे. ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. भाजप मुक्त जय श्रीराम.
कोणतरी म्हटलं रामाचं भांडवल केलं जातंय, तू कर, ऐका लायकी तुझी. तो म्हणतो नाही वोटिंग प्रॉब्लेम होईल, मग मार. तुला जर आम्ही नकोच आहे, तू जर झालाय फितूर तर तिकडच घाल. आम्ही ठरवलंय आता, जो हिंदू इतकी बात करेगा वही देश पे राज करेगा.
जय श्रीराम. जो राम जी की बात करेंगे वही देश पे राज करेंगे.
जो राम का नहीं वो किसी काम का नहीं.
बरं, गेले 75 वर्ष काँग्रेसने देशाला लुटलं. वर्षाताई मला माहित नाही.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
वर्षाताई तू किती वर्षाताई आणि वर्षाताईचे वडील किती वर्ष काँग्रेसमध्ये आहेत? त्याच्यामुळे काँग्रेसने देशाला किती लुटलं आपण हिशोब काढूया. अर्थतज्ञ बसलेत.
अबे तू उसकी तरफ है कि मेरी तरफ है?
मैं तो आपकी तरफ हूँ.
ये कैसा मेरी तरफ?
हे जुने कार्यकर्ते, काय दिलं मी त्यांना? काय दिलं शिवसेनेनी? तसं म्हटलं तर काहीच दिलं नाही, म्हटलं तर काहीच दिलं नाही.
उद्धव
काय म्हणे बोलतात, उद्धव ठाकरे त्यांच्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय आणि शरद पवारांनी त्यांच्या मुलीला मुख्यमंत्री करायचंय. बरं ठीक आहे, मला करायचंय, पण यांनी मतं दिली तर होतील ना? यांनी मतं दिली तर होतील ना? यांनी मतं दिली पाहिजेत. तुम्ही आमची झोप उडवली, सगळंच पळवली. मला एका गोष्टीची लाज एवढ्यासाठी वाटते, मी जगाच्या पाठीवर जातच नाहीये, मी माझ्या घरामध्येच आहे, मी माझ्या घरामध्येच आहे. मूर्खमंत्री, पण मी घरामध्ये बसून जो maharashtra सांभाळला. मूर्खमंत्री, कोरोना में क्या क्या हुआ और मैंने क्या किया, मैंने कुछ नहीं किया. मूर्खमंत्री, मैंने कुछ नहीं किया. निर्लज्जम सदा सुखी. आज तसं पाहिलं तर माझ्याकडे काहीच नाहीये. आज सुद्धा उद्धव ठाकरे शून्य आहे ना. उद्धव ठाकरे फडतूस, मी फडतूस स्वतःला म्हणून घेतो की मला नाही आबरू, मी कशाला घाबरू. तर मी म्हणतो मी फडतूस आहे ना. अरे उद्धव, पण माझ्या लक्षात आले मी मुख्यमंत्री नाहीये, कारण मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला रिकामे सभा खुर्च्या असतात, माझे मंडप असतील मैदान गच्च भरलेली असतात, माझे मंडप असतील मैदान गच्च भरलेली असतात, त्याच्यामुळे मी मुख्यमंत्री नाही हे मला माहिती आहे. आणि ते रेकॉर्ड यायची, ती रेकॉर्ड अशी फिरायची, जुन्या लोकांना कदाचित माहिती असेल, आणि मग त्याच्यावरती पिन ठेवली जायची आणि ती पिन कधी कधी अडकायची आणि अडकली का तेच तेच वाक्य परत परत वाजायचं. माझे वडील कशाला चोरतात? माझे वडील माझे वडील आहे. माझा पक्ष चोरला, सगळं चोरलं, की पक्ष चोरला, चिन्ह चोरला, आपला पक्ष त्यांनी चोरलाय नाही. माझे वडील चोरायचा प्रयत्न करतात. बाप चोरणारी अवलाद. माझे वडील त्याच्यात, माझे वडील त्या चोर. माझा बाप चोरून म्हणजे तुम्हाला चोरायला बाप सुद्धा माझा. आज माझ्याकडे काही नाहीये. आज तसं पाहिलं तर माझ्याकडे काहीच नाहीये. माझ्या हातामध्ये काही नाही. आज तर माझ्या हातामध्ये काही नाहीये. माझ्या हातात काही नाही. माझे हात रिकामे आहेत. माझे हात रिकामे आहेत. अहो नितीनजी सोडून द्या भाजपा, राहा उभे, आम्ही महाविकास आघाडीकडनं तुम्हाला निवडून आणतो.
मी बोलतोय ना, अरे तू कोण आहे?
आज मी नितीन गडकरींना जाहीर सांगतोय, द्या राजीनामा द्या, आम्ही तुम्हाला महाविकास आघाडीकडनं निवडून आणतो.
गडकरीजींसारख्या राष्ट्रीय नेत्यांना ही ऑफर देणं म्हणजे एखाद्या गल्लीतल्या व्यक्तीने मी आता तुम्हाला अमेरिकेचा राष्ट्रपती बनवतो, तुम्ही माझ्याकडे या असं सांगण्यासारखं आहे.
अरे उद्धव, बरं मला करायचं आदित्यला मुख्यमंत्री, तुम्ही निवडून दिला तर होणार, जनतेने निवडून दिलं पाहिजे.
अरे वाह, चलिए मूड तो सारे के बहुत होते हैं भाई.
उद्धवजी जे करतायत त्यांचं हसं होत आहे.
आम्ही बाजूला जरा थोडा परिचय, आम्ही बाजूला जरा थोडा परिचय, आम्ही बाजूला जरा थोडा परिचय. मला नाही आबरू मी कशाला घाबरू, मला नाही आबरू मी कशाला. पण जेव्हा तुमची हिंमत नव्हती तेव्हा शिवसेनेने पुढाकार घेतला होता. बाळासाहेबांबद्दल बोलताना काल modi पण म्हणाले, बाळासाहेब हे म्हणाले, बाळासाहेब बाळासाहेब तर तुमच्या वर्गात होते. हा बाळासाहेब बाळासाहेब काय, हिंदू हृदय सम्राट म्हणा, हिंदू हृदय सम्राट SHIVSENA प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही. हिंदू हृदय सम्राट बोलायला तुमची जीभ अडखळत असेल तर त्या जीभेला सरळ कसं करायचं संपूर्ण देशातली जनता जाणते, संपूर्ण देशातली जनता जाणते.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं नामकरण करून हिंदू हृदय सम्राटच्या ऐवजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंना जनाब बाळासाहेब ठाकरे असा उल्लेख केला आहे. उर्दू आणि मुस्लिम कॅलेंडर प्रमाणे तारखा, चंद्रोदय, सूर्योदय हे पण देण्याचं काम केलं. एवढंच नव्हे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या दिवशी फक्त शिवाजी जयंती असा एकेरी उल्लेख करण्याचं धाडस सुद्धा या कॅलेंडरच्या माध्यमातून केलं गेलंय.
दादा, दुसरा व्हिडिओ नीट चालतोय का बघा.
राम आणि कृष्ण हे थोतांड आहे. मी रामाला आणि कृष्णाला मानणार नाही सांगितलंच गेलं. काय मानायचं कारण नाही रामाला आणि कृष्णाला. रामासारखा नवरा काही परवडत नाही. 7 महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल? अहो राम राम, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा? मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं?
राम की बात हो गई, अभी काम की बात करो. ते जय श्रीराम म्हणतात ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. ते जय श्रीराम म्हणतायत ना, मी त्यांना हरामखोरपणा म्हणतोय. आणि हेच तर आमचं हिंदुत्व आहे.
भारतीय जनता पक्ष आणि narendra modi यांचा द्वेष करता करता उद्धव ठाकरे आणि त्यांचा संपूर्ण उबाठा गट ही एक सर्कस झालेली आहे आणि या सर्कशीमध्ये अनेक विदूषक वेडेचाळे करून, बेताल वक्तव्य करून महाराष्ट्रातील तमाम मतदारांचं, प्रेक्षकांचं मनोरंजन करत आहेत आणि यांचं हे मनोरंजन अनोख्या पद्धतीने आम्ही तुमच्या समोर आणत आहोत, ज्याला आम्ही नाव दिलेलं आहे उबाठा गटाची हास्यजत्रा. तर मित्रांनो, उबाठा गटाच्या हास्य जत्रेमधला आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. या व्हिडिओचा शेवटचा भाग जर तुम्ही बघितला असेल तर नक्कीच तुम्हाला सुद्धा प्रचंड राग आला असेल, कारण जय श्रीराम म्हणणाऱ्यांना हरामखोर म्हणण्यापर्यंत उद्धव ठाकरे यांची मजल गेलेली आहे आणि त्याचं कारणही स्पष्ट आहे. आपल्यापैकी कोणीही हिंदू यांना खडा सवाल कधीच करत नाही, किंबहुना जेव्हा उद्धव ठाकरे असं काही बोलून जातात तेव्हा पत्रकार सुद्धा त्यांना यावर अजिबातच प्रश्न विचारत नाहीत किंवा त्यांना अजिबातच याचा जाब विचारत नाहीत. त्यामुळे या लोकांची हिंमत वाढते. यांना असं वाटतं की हिंदू आपल्याला काहीही करणार नाहीत, हिंदू मतदार हे तर काय आपल्या घरचे आहेत. उबाठा गटाच्या सगळ्यांनी तमाम हिंदूंना गृहीत धरलेलं आहे. यांना असं वाटतं की वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचं सभेच्या दरम्यान किंवा भाषणादरम्यान एक दोन वेळा नाव घेतलं की हिंदू मतदार आपल्याला व्यवस्थित मतदान करेलच, <laughs> त्यासाठी आपल्याला काही वेगळे कष्ट घेण्याची गरज नाहीये. मात्र मुस्लिम मतांसाठी आपल्याला कष्ट घ्यावे लागणार, म्हणून तर यांनी वक्फ बोर्डाला महाराष्ट्रामध्ये जमिनी दिल्या, मदरशांना अनुदान दिलं, मुस्लिम विद्यार्थ्यांना शिष्यवृत्त्या दिल्या, याकूब मेमनची कबर सजवली, अजान पठणाची स्पर्धा घेतली. मित्रांनो, आपण अजूनही जर असे गाफील राहिलो तर उद्या हे आपल्याला सुद्धा नमाज पठण करण्याची सक्ती करू शकतील. तेव्हा आत्ताच जागे व्हा आणि मतपेटीतून तुमचा राग व्यक्त करा. हीच योग्य पद्धत आहे. हिरवी शाल अंगावर पांघरून उबाठा गट कव्वाली गात आहे. तुमचं या कव्वालीवर काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, हे लोक सुधारण्याच्या पलीकडे गेलेले आहेत. आता फक्त एकच अपेक्षा आहे की यांनी कृपा करून आपल्या हिंदू देवदैवतांची टिंगलटवाळी करू नये, हिंदू धर्माची टिंगलटवाळी करू नये. उद्धव ठाकरे यांनी तर या अगोदरच हिंदुत्वाच्या ज्वलंत भगव्याला फडकं म्हणून संबोधलेलं आहेच. तेव्हा आता सूर्यकिरणांप्रमाणे हे आता स्पष्ट झालेलं आहे की हिंदुत्वापासून उबाठा गट कोसो दूर गेलेला आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओवर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे YouTube channel subscribe केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची म्हणजे bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा. bharat प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा व्हिजिट द्या. त्या चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुमचं प्रेम आणि पाठिंबा आमच्या पाठीशी कायम असू द्या. उबाठा गटाच्या हास्य जत्रेचा पुढचा व्हिडिओ आम्ही लवकरच घेऊन तुमच्या समोर हजर राहू. तेव्हा राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.